Yavatmal मध्ये एसटीच्या चालक वाहकाला चार तरुणांनी मारहाण केल्याची घटना आता समोर आलेली आहे. Yavatmal वरून Amravati कडे जाणारी बस अडवून ही मारहाण करण्यात आलेली आहे. एसटीला साईड न दिल्यानं चालकानं हॉर्न वाजवून साईड मागितलेली होती. हॉर्न का वाजविला या कारणावरून एसटी बसमध्ये चढून या चालक आणि वाहकाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना आता समोर आलेली आहे. राड्यामध्ये वाहकाच्या हातातील दहा हजार तीनशे साठ रुपये देखील चोरलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी आहे Yavatmal मधून. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक शास्त्री. दीपक, Yavatmal मधील ही को-, कोणत्या ठिकाणची नेमकी घटना आहे आणि या चार तरुणांवरती पोलिसांनी काही कारवाई केली आहे का?
प्रथमेश, नक्कीच या चारही तरुणावरती कारवाई करण्यात आलेली आहे. Yavatmal वरून Amravati कडे एसटी बसमध्ये प्रवासी घेऊन जात असलेल्या एसटी चालक वाहकाला चार तरुणाकडून बेदम मारहाण केल्याची घटना Yavatmal च्या नेर पोलीस ठाण्याअंतर्गत घडली आहे. चालक वाहक अंकुश फुलझडे हे Yavatmal वरून Amravati कडे प्रवासी घेऊन जात होते. दरम्यान त्यांच्या बस समोर चार तरुण वाहनात जात होते. त्यावेळी बस चालकाने त्या वाहनात बसलेल्या तरुणांना हॉर्न वाजवून साईड मागितली. त्यावेळी हॉर्न का वाजवले म्हणून त्या तरुणांनी त्या, त्यांचे वाहन बस समोर लावून त्यांनी त्यांच्या वाहनात मध्ये जाऊन त्या ठिकाणी राडा केला आणि बस आणि वाहक चालकाला बेदम मारहाण करण्यात आली. दरम्यान हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे हा सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे. दरम्यान या संदर्भात नेर पोलिसांनी चारही तरुणांना तरुणा तरुण जे आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आहेत. प्रथमेश.
नक्कीच दीपक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात.
काय झालं?